नमस्कार, जय maharashtra, जय marathi. मी गोवर्धन देशमुख, marathi ekikaran samitiच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरामध्ये marathi माणसाच्या एकजुटीचा आजचा मोर्चा 8 जुलै रोजी आपल्या बालाजी हॉटेल इथे होणार आहे. परंतु रीतसर आम्ही लेखी निवेदन देऊन देखील या मीरा भाईंदर शहरामध्ये आणीबाणीचा काळ घोषित पोलिसांनी केला की काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. या शहरामध्ये परप्रांतीचे अनेक मोर्चे निघाले, एकत्र जमाव निघाला, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. कधी त्यांना नोटीस दिले नाही, कधी त्यांच्या घरी पोलीस गेले नाही. परंतु आमच्या अनेक सहकारी शिलेदारांना, सामान्य marathi माणसांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलेलं आहे. त्यांना घरून उचलून घेऊन गेलेले आहेत. माझ्याही घरी रात्रभर पोलीस पाठवतायत, घराबाहेर पोलीस थांबवतायत. 163चे नोटीस, 168चं नोटीस. चाललंय काय या राज्यामध्ये? आम्ही marathi माणसाने काही करायचं म्हटलं तर आम्हाला इतका त्रास, इंग्रजाच्या काळामध्ये इतका त्रास नसेल असा त्रास आमच्या या लोकशाहीच्या देशामध्ये सुरू आहे. घटनांनी आम्हाला आमचा आवाज मांडण्याची, आमची भूमिका मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. तो आवाज आम्ही मांडतोय आणि त्यासाठी आम्ही marathi माणसं एकवटणार आहेत. तर हे कोणाच्या डोळ्यात सळतंय? कोणाच्या दबावाखाली पोलीस काम करतायत? इतका त्रास का दिला जातोय marathi माणसांना? 100च्या वरती marathi संस्था, पक्ष पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांना नोटीस पाठवल्यात, अनेकांना अटक केलेली आहे. ही दडपशाही का? आणि याच्यावरती कोणी बोलणार आहे का? marathi माणसाची इतकी गळचेपी सुरू आहे, विधानसभेमध्ये यावर कोणी बोलणार आहे की नाही असा प्रश्न marathi ekikaran samiti विचारू इच्छिते. रात्र रात्रभर जर माणसांना घराबाहेर राहावं लागत असेल तर या देशामध्ये आणि या राज्यामध्ये राहून उपयोग काय? इतकी हुकुमशाही आणि इतकी दडपशाही का चालवली जाते सामान्य माणसावरती? marathi राज्यामध्ये मराठीसाठी आंदोलन करणं हेच दुर्दैव आहे, परंतु ते देखील आम्ही marathi माणसं एकत्र येतोय, एकजूट होतोय, त्यामध्ये इतकी अडचण काय आहे कोणाला? आणीबाणीच्या काळाच्या आणीबाणी आणली म्हणून तुम्ही त्याचा निषेध करता, तो दिवस पाळता. आता हे काय सुरू आहे? रात्रभर रात्रभर पोलीस लोकांच्या घरी जात आहेत, लोकांना अटक करतायत. परंतु आज 8 जुलैला marathi माणसं एकवटणार, एकत्र येणार. मीरा भाईंदरमध्ये marathi माणसाला डिवचण्याचा प्रकार झाला, marathi माणसाविरोधात मोर्चे निघाले, तेव्हा कुठे गेली होती व्यवस्था सर्व? तेव्हा का नाही त्यांना नोटीस पाठवल्या? त्यांच्या घरी का नाही गेले? फक्त दडपशाही marathi माणसालाच स्वतःच्या राज्यामध्ये. अत्यंत दुर्दैवी आहे, याचा आम्ही निषेध करतो. भेटूया सकाळी 10 वाजता बालाजी हॉटेल, मीरा रोड, मीरा भाईंदर शहरात. धन्यवाद.